Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
कोपरगाव तालुक्यातील चासनळी गावातील अंकुश रामराव चांदुगडे पाटील परिवारानं नाटेगाव ते त्र्यंबकेश्वर पायी दिंडी सोहळ्याच्या अविरत भोजन सेवेची तीस वर्षाची परंपरा याही वर्षी मोठ्या भक्तिमय वातावरणात टिकवून ठेवली आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी नाटेगाव ते त्र्यंबकेश्वर या मार्गावर साधारणतः चारशे ते पाचशे वारकरी संप्रदायाचे सदस्य, भजनी मंडळ आणि भाविक सहभागी झाले होते. या दिंडी दरम्यान चासनळी येथील चांदुगडे पाटील परिवारानं वारकऱ्यांसाठी भोजन, निवारा आणि सेवा पुरवून आपली निष्ठा आणि भक्तिमय भाव व्यक्त केला. यावर्षीच्या दिंडी सोहळ्यात शांताराम गाडेकर महाराज यांनी भक्तिमय कीर्तन सेवा सादर करून उपस्थित भाविकांना मंत्रमुग्ध केले. कीर्तन कार्यक्रमाला गावातील नागरिक मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. या पायी दिंडी सेवेचा एक अविभाज्य भाग म्हणून सोमनाथ अण्णा चांदगुडे, सुभाष काका गाडे, पंडित भाऊ चांदगुडे, संतोष परे, सचिन चांदगुडे, कैलास माळी, कैलास चांदगुडे, राहुल चांदगुडे, रवींद्र चांदगुडे, सोपान धेणक, बबन गाडे आणि पवनकुमार चांदगुडे यांच्यासह ग्रामपंचायतीचे पहिले लोकनियुक्त सरपंच नानाभाऊ बनसोडे व सुनीता बनसोडे यांनी आपला सक्रिय सहभाग नोंदवला. या सेवा कार्याबद्दल बोलताना अंकुश चांदगुडे म्हणाले की वारकरी संप्रदायासाठी सेवा देणं हे आमच्यासाठी ईश्वर सेवेप्रमाणेच आहे. गेल्या तीस वर्षापासून आम्ही या दिंडीची सेवा करत आलो आहोत आणि ही परंपरा पुढेही असंच टिकवून ठेवण्याचा आमचा संकल्प आहे. दिंडी सोहळ्यात सहभागी झालेल्या भाविकांनी या सेवेमुळे समाधान व्यक्त केले. अशा सेवेमुळे सामाजिक एकता आणि भक्तीची भावना वृद्धिंगत होते, असं वारकऱ्यांनी सांगितलंय. या सोहळ्याने केवळ धार्मिक परंपरा नव्हे तर सेवा आणि समर्पणाची खरी ओळख सिद्ध केली आहे. नवनाथ उल्हारे, तालुका प्रतिनिधी, Maharashtra Kranti News, कोपरगाव.
मी अंकुश रामराव चांदगुडे, राहणार चासनळी, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर. माझ्याकडे श्री क्षेत्र नाटेगाव ते श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर पायी दिंडी सोहळा, त्यानिमित्ताने माझ्याकडे दिंडीचा भोजनाचा कार्यक्रम असतो. सालाबादप्रमाणे यावर्षी माझ्याकडे दिंडीला तीस वर्ष पूर्ण झाले अविरत सेवेचे. त्या सेवेमध्ये निवृत्तीनाथ महाराजांनी त्यांच्या कृपाआशीर्वादाने मी पूर्णपणे समाधानी आहे.
आत्तापर्यंत मी सेवा केली, याच्यानंतर पुढेही माझे मुलं, मोठा मुलगा नाव ऋषिकेश, लहान द्वारकेश यांनी पण ही सेवा चालू ठेवावी आणि ते चालू ठेवतील अशी माझी अपेक्षा आहे. दिंडी सोहळ्यामध्ये प्रत्येक वारकऱ्यांना जेवण वगैरे सगळी सुव्यवस्था आमच्यातर्फे आम्ही पुरवतो. अशीच सेवा करण्याची संधी आमच्या कु मला आणि माझ्या कुटुंबाला नेहमी मिळावी अशी निवृत्तीनाथ महाराजांकडे मी प्रार्थना करतो.
आज मौजे चासनळे येथे सालाबादप्रमाणे नाटेगाव ते त्र्यंबकेश्वर या ठिकाणी दररोज दरवर्षी पायी दिंडी सोहळा वारकऱ्यांचा जात असतो. तर यावर्षी अंकुश रामराव चांदगुडे यांना यांच्या दिंडीला तीस वर्ष पूर्ण झालेले आहेत. ते या ठिकाणी या वारकरी दिंडीमध्ये चारशे ते पाचशे माणसाचा भोजनाचा कार्यक्रम असतो आणि सालाबादप्रमाणे या गावात दिंडी आल्यामुळे लोकांचा प्रतिसाद चांगला असतो आणि त्यांची जेवणाची राहण्याची उत्तम सोय ते दरवर्षी करतात. अशीच सेवा त्यांनी दरवर्षी सालाबादप्रमाणे करावी ही आम्ही <clears throat> Nivruttinath Maharaj यांच्या चरणी प्रार्थना करतो. तसेच शांताराम महाराज आणि त्या दिवशी कीर्तनकार महाराज अतिशय भाव भक्तिभावाने अतिशय निर्मळ प्रेमाने असं त्यांनी कीर्तन केलं आणि या कीर्तनाला गावातील लोकांनी आणि भजनी मंडळींनी चांगला प्रतिसाद दिला. त्याबद्दल त्यांचे व दिंडीचे आम्ही आभार मानतो आणि दरवर्षीचा कार्यक्रम त्यांनी चालू ठेवावा आणि त्यांना ईश्वर सद्गती देव आणि <clears throat> अशीच हीच ईश्वरचरणी प्रार्थना. धन्यवाद.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.